सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील गेल्या चार वर्षापासून मंजूर असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम जवळजवळ चार कोटी रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आलं आहे. परिणामी गटातटाच्या राजकारणात सदर इमारतीचं उद्घाटन रखडल्यामुळं चार कोटीचं आरोग्य केंद्र धुळखात पडलं असल्याची बातमी मराठी एस न्यूज चॅनलने प्रसिद्ध करून प्रलंबित कामांना वाचा फोडण्याचं वृत्त प्रसिद्ध केलं. दरम्यान कुंभोजचे तरुण तडफदार लोकनेते, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अजित देवमुरे यांनी कुंभोजच्या नागरिकांना सर्व सुविधा सोयी सुविधांयुक्त आरोग्यसेवा मिळावी यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि अखेर कुंभोज गावात चार कोटी खर्च करून बांधण्यात आलेल्या आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाचा मुहूर्त मिळाला. त्यामुळे कुंभोजकरांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. कुंभोजमधील प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात करण्याचं निश्चित झालं आहे. त्याबाबतचं पत्र आज जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना देण्यात आलेलं आहे. याकामी कुंभोज ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सर्व गटनेते यांच्या प्रयत्नांना व पाठपुराव्याला यश मिळालंय. तसेच या आरोग्य केंद्रासाठी माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून रुग्णवाहिकाही मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर माजी आमदार अमल महाडिक यांनीही कुंभोज आरोग्य केंद्र सर्व सोयींनी सज्ज करून लवकरात लवकर त्याचं उद्घाटन करण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी यांना अशा सूचनांचं पत्र दिलं आहे. त्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आजी माजी मंत्री व खासदार, आजी माजी आमदार, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच आलू तालुक्यातील इतर लोकप्रतिनिधी तसेच कुंभोजमधील सर्व नागरिक, सर्व सदस्य संस्थांचे पदाधिकारी, सर्व तरुण मंडळे, सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीनं कुंभोज प्राथमिक आरोग्य केंद्राचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा पार पडेल. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.